श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय महाराष्ट्र. दिवाळी सणाची सुरुवात वसुबारसाने होते. यंदा 17 ऑक्टोबर रोजी वसुबारस असल्याने पहिला दिवा हा आज शुक्रवारी वसुबारसेची पूजा करताना लागेल. हिंदू धर्मात या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे चला पाहूयात वसुबारस पूजेचा शुभ मुहूर्त आणि पूजेची पद्धत काय आहे ते. दिनदिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी असं म्हणत दिवाळीची सुरुवात गायींच्या पूजेने म्हणजेच वसुबारसेच्या दिवशी होते. आज 17 ऑक्टोबरला पहिला दिवाळीचा दिवा लागणार असून वसुबारस साजरे केले जाईल. या दिवशी गायींची व बैलांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. केवळ ग्रामीण भागातच नाही तर शहरात देखील गायींच्या गोठ्यात जाऊन लोक त्यांची या दिवशी आवर्जून पूजा करतात. हा दिवस दिवाळीचा पहिला दिवस असल्याने या दिवशी पूजा कशी करावी, पूजेचा शुभ मुहूर्त काय व वसुबारसेचे महत्त्व काय याची माहिती घेऊयात. वसुबारस पूजा मुहूर्त. द्वादशी तिथी प्रारंभ 17 ऑक्टोबर सकाळी 11 वाजून 12 मिनिटांनी. द्वादशी तिथी समाप्ती 18 ऑक्टोबर दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी. म्हणून वसुबारस पूजेचा मुहूर्त प्रदोषकाळी 4 वाजून 14 मिनिटांनी प्रारंभ ते 7 वाजून 43 मिनिटांनी समाप्ती. वसुबारस पूजा विधी. वसुबारसेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. घरातील देवांची पूजा करावी व दारात रांगोळी काढून दिवे लावावे. या दिवशी गाय वासराची पूजा करण्याचे महत्त्व आहे. तसेच बैलांची पूजा करण्याचीही पद्धत आहे. ज्यांच्या घरात गायी आहेत त्यांनी आपल्या गायींची व वासरांची औक्षण करून पूजा करावी. गायीला हार फुले वाहावीत, त्यांना कुंकू लावावे, बैलांना छान सजवावे, त्यांची देखील पूजा करावी व शेवटी पुरणपोळीचा नैवेद्य त्यांना खाऊ घालावा. तुम्ही गायीच्या गोठ्यात जाऊन देखील त्यांची पूजा करू शकता. वसुबारसेच्या दिवशी आपल्या दुभत्या जनावरांची म्हणजेच गाय, वासरू, बैल यांची पूजा करण्याची पद्धत आहे असे म्हणतात. या दिवशी गायींची पूजा केल्याने घरात भरभराट होते, धनधान्याची कधी कमी भासत नाही, कुटुंबात सदैव सुख समृद्धी व सौख्य नांदते. यामुळे आपण आपल्या बळीराजाचे पोशिंदा असलेल्या जनावरांची पूजा करून त्यांचा सन्मान करतो. त्यामुळे त्यांची कृपा देखील आपल्या कुटुंबावर राहते असे मानतात. अशा प्रकारे वसुबारस कसे साजरे करावे याची माहिती थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अजून चॅनल केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.